नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक नवीन कविता. कवितेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. कविश्रेष्ठ गझल सम्राट दादा सुरेश भट यांना विनम्र भावनेने नतमस्तक अभिवादन करून त्यांचीच रचना सादर. रचनेचे नाव आहे हुंदके. वागणे माझे जरी साधेच होते, दाटलेले हुंदके ताजेच होते. पीत मी गेलो जरी पेला रिकामा, झिंगण्याचे हाय बोभाटेच होते. ते मुके अश्रू न होते माणसांचे, ते सुखाचे सभ्य कांगावेच होते. मी जिथे गेलो तिथे निश्चिंत होतो, दुःख माझे माझिया मागेच होते. हे आता देती मला खांदा कशाला, प्राण ज्यांनी घेतला ते हेच होते. मी न केली खंत माझ्या चेहऱ्याची, पाहिलेले चेहरे माझेच होते. नीज ती होती अखेरीची तरीही, अंतरी माझ्या कुणी जागेच होते. गाव सोडायास केली मीच घाई, लोक मी गेल्यावरी आलेच होते. काय केले तू आयुष्या फुलांचे, श्वासही माझे कसे काटेच होते. एल्गार. कविश्रेष्ठ गझल सम्राट दादा सुरेश भट यांची ही रचना तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.